लोकप्रिय जनसेवक माननीय श्री समाधानभाऊ शिंदे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमाने साजरा जनसेवक तसेच भावी नगरसेवक समाधानभाऊ शिंदे यांचा वाढदिवस अठरा जुलै रोजी परिसरातील नागरिकांनी मोठ्या उत्साहात साजरा केला यावेळी त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी असंख्य केकची अनोखी भेट त्यांना दिली कार्यक्रमाप्रसंगी त्यांच्या नूतन कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले तसेच परिसरातील नागरिकांना विविध समस्यांना सामोरे जावे लागत असून महानगरपालिका अधिकारी सर्वसामान्य नागरिकांना दाद देत नसल्याने परिवर्तन हेल्पलाईनचे लोकार्पण देखील या प्रसंगी करण्यात आले ही हेल्पलाईन गोरगरीब नागरिकांच्या मदतीस चोवीस तास सुरू राहणार असल्याचे युवा नेते सूरज समाधान शिंदे यांनी सांगितले वाढदिवसाच्या निमित्ताने सोशल मीडिया माध्यमातून तसेच प्रत्यक्ष भेटून नागरिकांनी शुभेच्छा दिल्या पुणे शहरातील दिग्गज नेते मंडळीने देखील भाऊ शिंदे यांना प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा दिल्या या प्रसंगी आमदार सिद्धार्थदादा शिरोळे आमदार बापूसाहेब पठारे आमदार जगदीश मुळीक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पुणे शहराध्यक्ष दीपक मानकर बंडू तात्या गायकवाड आदित्य माळवे सनीदादा निमण पृथ्वीराज सुतार मधुकर मुसळे प्रकाश ढोरे सचिन तावरे दत्ता बहिरट दत्तादादा खाडे मनीष आनंद दत्ताभाऊ सागरे बाळासाहेब दाभेकर आनंद छाजेड राजू साने बाळासाहेब बोडके निलेश आल्हाट दयानंद इरकल इक्बाल शेख संतोष लांडगे ज्ञानेश्वर मोझे विनायक बालगुडे अशोक पवार प्रकाश सोरटे बाबासाहेब जरांडे बाळासाहेब शिंदे कैलास पवार नाना गव्हाणे अमित मुरकुटे उपस्थित होते अभिष्ट चिंतन सोहळ्याचे आयोजन समस्त संगमवाडी ग्रामस्थ उत्सव कमिटी आणि समाधान भाऊ शिंदे मित्र परिवार नातेवाईक यांच्या वतीने करण्यात आले होते संगमवाडी भागातील आमचे जवळचे मित्र समाधान शिंदे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा भविष्यामुळे त्यांच्या मनातल्या राजकारणातल्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होऊ अशा आम्ही आमच्या खडकीकर ग्रुपवरती त्यांना शुभेच्छा देतो काही संघमाडी भागातील सामाजिक कार्यकर्ते समाधान भाऊ शिंदे यांचा आज वाढदिवस या ठिकाणी साजरा होत आहे वाढदिवसानिमित्त एवढंच सांगू इच्छितो की समाधान भाऊ हा लोकसंग्रह करणारा कार्यकर्ता आहे समाजाची सामाजिक बांधिलकी जपून समाजामध्ये चांगलं काम करण्याची एक सवय त्यांच्या अंगी असल्यामुळे समाजामध्ये एक वेगळं प्रतिबिंब उमटण्याचं काम ते सतत करत असतात येत्या काही काळात निश्चित त्यांना यश टाबेल याच परमेश्वरीच्या मी प्रार्थना करतो गावच्या वतीने व संगमवाडी सगळ्या भागाच्या वतीने समाधानांना मी शुभेच्छा देतो कारण त्यांनी गेले आज पंधरा ते वीस वर्ष आलं गावासाठी भरपूर जातात भरपूर कार्यक्रम घेतात लोकांची कामं विमं करतात मी त्यांना संगमवाडी गावच्या वतीने शुभेच्छा देतो आणि मी बालगुडे परिवारच्या तिथे शुभेच्छा देतो प्रथम समाधानभूंना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा इतका जनसमुदाय बघूनच कळतं की माणूस दहा वर्षामध्ये किती कामं करतायत पण त्यांना कुठेतरी न्याय भेटावा इतकंच वाटतं ही जी लोकं इकडे आहेत ते मतामध्ये रूपांतर करून त्यांना पुढच्या इलेक्शनला सभागृहात आमच्यासोबत पाठव इतकीच इच्छा व्यक्त करते आणि शुभेच्छा देते शुरू नमस्कार मी कलाकार निवेदक विजय वाघचवरे आणि आमचे बंधुतुल्य मागरसेवक समंतभाऊ शिंदे यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांचा आज परिवर्तन हेल्पलाईन आणि तसेच जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन सोहळा संपूर्ण झाला सर्वप्रथम वडिलांना माझ्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आत्तापर्यंत त्यांनी गेले दहा ते बारा वर्ष सक्रिय राजकारणात तसेच गेले काही वर्ष जवळजवळ त्याच्या आधी दहा ते पंधरा वर्ष म्हणजे सक्रिय राजकारण म्हणण्याचा उद्देश असा तो की तोपासून ते निवडणुकीमध्ये सहभागी झाले त्याच्या आधी निवडणूक लढत नव्हते पण तरी पण त्यांची समाजसेवा वगैरे सगळ्या गोष्टी त्यांच्या एकदम चांगल्या पद्धतीने ते सगळ्या गोष्टी करत होते तर त्याचाच आज तुम्ही सगळे बघू शकता की एवढे सगळे प्रचंड प्रमाणामध्ये सगळे कार्यकर्ते असेल मित्रपरिवार असतील किंवा अन्य अजून भरपूरसे सगळे त्यांचे फ्रेंड सर्कल असेल तर त्या आज त्यांचा वाढदिवस वा साजरा करायला या ठिकाणी आलेले आहेत तर मला त्या अत्यंत आनंद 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 वाटतो या सगळ्या गोष्टीचा तसेच अभिमान वाटतो की मी त्यांचा मुलगा आहे म्हणून त्यांनी जे समाजामध्ये कार्य केलं आहे त्या आमच्या शिंदे कुटुंबियांसाठी तरी अतिशय असं मानवंच करण्यासारखं आहे तर मी त्यांना वाढदिवसाच्या अधिक शुभेच्छा देतो आणि थांबतो आज माझ्या कार्यालयाच्या उद्घाटनासंदर्भात आणि माझी हेल्पलाईन परिवर्तन हेल्पलाईन ह्या दोन्ही गोष्टी आज माझ्या अस्तित्वात आलेल्या आहेत आत्ता चालू झालेल्या आहेत या कार्यक्रमासाठी मान्यवर जगदीजी मुळीक आमदार बापूसाहेब पटारे सिद्धार्थ शिरोळे म स सनीदादा निमन दीपक मानकर तसेच मुसळे ताई मुशले दादा पण आले होते दत्ता खाड्या खाड्या आलते दत्ता भैरड आलते अनेक मान्यवर असे भरपूरसे आले दयान निरकल इकबाल शेख आणि माझ्या संगमवाडीतले गाव सगळे गाववाले सगळे गावकरी आणि माझे मित्रपरिवार माझ्या वा जेवढा माझा वार्ड वार आहे त्या वार्डातील सर्व लोक आज मला शुभेच्छा देण्यासाठी इथं आले हे ह्या शुभेच्छा मी माझा जनसंपर्क मी त्यांच्या पद्धतीने त्यांच्या भागामध्ये जाऊन जी कामं करतो ज्या पद्धतीने प्रत्येक कामाला त्यांच्या महत्त्व देऊन त्याला न्याय देतो हे काम करायचं म्हणून मी परिवर्तन हेल्पलाईन नव्याने आत्ता चालू केली ह्याच्या आधी मी काम करतच होतो पण परिवर्तन हेल्पलाईनच्या माध्यमातून आता मला घरोघरी जाऊन प्रत्येक एरिया आज अडीच ते तीन वर्ष झालं पुणे महानगरपालिकेमध्ये नगरसेवक नसल्यामुळे बऱ्याचशा समस्या नागरिकांच्या येतात तर त्या समस्या सोडवण्यासाठी आज आपण परिवर्तन हेल्पलाईनच्या माध्यमातून लोकांच्या प्रत्येक घरोघरी जाऊन त्यांच्या समस्या जाणून घेऊन त्या सोडवण्याचं काम करायचं य येत येत्या ये काळामध्ये आपल्याला करायचं आहे आणि मी ते सक्सेसफुली करणार आणि तेच त्यांच्याकडनं मला पुढच्या काळामध्ये मताच्या रूपाने मला नगरसेवक बनवण्यासाठी त्यांचं एक एक मत कामाला येणार आहे मी त्यांनी त्यांच्या मताचा न्याय देण्यासाठी त्यांच्या घरोघरी जाऊन त्यांची सेवा करणार त्यांच्या भागातल्या समस्या सोडवणार हे माझं ध्येय आहे आणि आज माझ्या कार्यक्रमासाठी माझ्या भागातून माझ्या सगळे ना मित्रमंडळीतनं जेवढे राजकीय सामाजिक क्षेत्रातनं लोकं आली परत माझ्या माझ्या भागातील सर्व लोक नागरिक लोक जेवढे ग्रामस्थ आहेत त्यांनी सगळ्यांनी येऊन मला शुभेच्छा दिल्या त्यांचं सर्वांचा आभारी आभार मानतो आणि आपल्या सर्वांचे आणि परिचित असलेले जनसेवक माननीय श्री भाऊ शिंदे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी सर्व उपस्थित बंधू भगिनी आणि करून आज होऊनबद्दल सांगायचं झालं प्रत्येकाच्या दुःखासुखामध्ये सहभागी असणारे भाऊ अनेकांचे कामं करणारे आपले असे भाऊ प्रत्येकाला न्याय मिळवून देणारे भाऊ आज त्यांचा वाढदिवस वाढदिवसानिमित्त भाऊ आपणास जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये आपण या केलेल्या कार्याच्या पावतीवरती महानगरपालिका प्रदाकन करावेत ह्याच सदिच्छा आणि शुभेच्छा देतो धन्यवाद या ठिकाणी सगळे जमलेले समाधान बहु शिंदे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा ठिकाणी अतिशय उत्साहाच्या वातावरण समाधान भाऊ शिंदे आमचे मित्र यांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा करत आहोत त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो समाधान भाऊ या अनेक वर्षापासून आपल्या वाघात खूप चांगलं कार्य त्यांचं आहे या वागातील आणि पुढच्या काळामध्ये त्यांची राजकीय इच्छा पूर्ण व्हा अशी चरणी प्रार्थना करतो आज अशाच कार्यकर्त्याची सांगड समावेशनी घातलेली आहे आणि त्याच्या पावला पाऊल ठेवून त्याला चिरंजीव सुद्धा साधतोय याचा सुद्धा मला मनापासून आनंद होतोय समाधान मनापास या प्रत्येक केकमध्ये प्रेम दडलेलं आहे प्रेम आणि रंगीबिरंगी केक आहेत याचा अर्थ समाजामध्ये विविध क्षेत्रामध्ये काम करणारे विविध कार्यकर्ते हे तुझ्यावरती प्रेम करणारे हे त्याचं प्रतीक आहे मी पुन्हा एकदा माझ्या सचिन तवडे मित्र मंडळाच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार यांच्या वतीने शिंदे यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला आताच निलेश भाऊंनी सांगितलं की तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण होत निश्चितच महानगरपालिकेमध्ये सभानाथ शिंदे तुम्ही नगरसेवक म्हणून जाल अशक्त आम्ही तुम्हाला या ठिकाणी देतो आम्ही जरी पर्वतीमध्ये असलो तरी सगळी ताकद तुमच्यासाठी या ठिकाणी लावू अशक्त आणि हे गिफ्ट तुम्हाला वाटू सुद्धा आम्ही या ठिकाणी देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र